नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन लेख. लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आई वडिलांचे आई वडील होता आले पाहिजे. एक दिवस येतो आणि दोघांपैकी एकाला घेऊन जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते मागे राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत. जो मागे राहतो त्याला आठवणी येणं, अश्रू येणं हे अगदी स्वाभाविक असतं. आता प्रश्न असा असतो की ही आसवं, हे रडणं थांबवायचं कुणी? मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कुणी जवळ घ्यायचं? पाठीवरून हात कुणी फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची, मुलींची, सुनांची. थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण गेल्यानंतर मुला मुलींनाच आपल्या आई वडिलांचे आई वडील होता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, लहानपणी आई वडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेले असतात. स्वतः उपाशी राहून काही बाई खाऊन आपल्याला आवडीचे घास भरवलेले असतात. परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात. म्हणून आता ही आपली जबाबदारी असते त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तरच ते आणखी जास्त आयुष्य समाधानाने जगू शकतील. नाहीतर तो माणूस म्हणजे वडील किंवा स्त्री म्हणजे आई तुटून जाऊ शकते, कोलमडून पडू शकते. आणि ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असे नाही, तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकाची, परिचिताची, मित्रमैत्रिणीची, सर्वांची असते. फक्त छत, जेवणखाण आणि सुविधा देऊनही जबाबदारी संपत नाही, तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावेच लागते, तरच ही माणसे जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय हे दुःख शब्दांच्या आणि अश्रूंच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते. ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. उद्या हा प्रसंग प्रत्येकावर येणार आहे याची जाणीव ठेवून नेहमी सर्वांनी प्रेमाने, मायेने आणि आपुलकीने वागा. लेख आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.